बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीसाठी आपण शिवसेना ठाकरे गटाचा पाठिंबा मागितला हे खरं आहे, पण पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी घातलेली अट आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी धुडकावली आणि स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला, असा खुलासा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राजू शेट्टी यांनी केला. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी शब्द फिरवल्याची टीकाही शेट्टी यांनी केली. तर खासदार संजय राऊत स्वाभिमानी शेतकरी संघटनेत येऊन शिवसेना ठाकरे गटाचं काम करतील का, असा सवालही शेट्टी यांनी उपस्थित केला.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. महायुतीमधून ते निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू होती. अखेर गेल्या महिन्याभरात झालेल्या राजकीय घडामोडींचा खुलासा आज स्वतः राजू शेट्टी यांनीच केला. सन दोन हजार एकवीस पासून आपण महाविकास आघाडीबरोबर असणारे संबंध तोडले होते. तत्पूर्वी दोन हजार पंधरा पासूनच भाजपपासून चार हात दूर आहे, असं शेट्टी यांनी सांगितलं. सध्याच्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करण्याबद्दल तसंच पाठिंबा मिळवण्याबद्दल भेट घ्यावी असा आग्रह धरला. त्यानुसार आपण ठाकरे यांची भेट घेऊन महाविकास आघाडीनं बाहेरून पाठिंबा द्यावा अशी विनंती केली. पण उद्धव ठाकरे यांनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला. राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं अस्तित्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरे यांचा आग्रह जुगारलाय, असं शेट्टी यांनी स्पष्ट केलं.
जर तुम्ही मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असाल तर आम्ही इथं उमेदवार उभा करणार नाही. आता गेली तीन दशकं मी शेतकरी चळवळीमध्ये आहे. आयुष्यात मी कुठल्या पक्षामध्ये गेलो नाही. निवडणूक लढवण्यासाठी कुठला तरी एक पक्ष अस असावा म्हणून आम्ही एक स्वाभिमानीची स्वाभिमानी पक्षाची निर्मिती केलेली आहे. असं असताना स्वाभिमानी पक्ष मी मा मशाल चिन्ह घेणं म्हणजे त्यांचा मशाल चिन्ह हे शिवसेना उद्धव ठाकरे गटासाठी आरक्षित केलेलं आहे. ते चिन्ह घ्यायचं तर मग त्यांचा ए बी फॉर्म घ्यावा लागेल आणि ए बी फॉर्म घ्यायचा म्हटल्यानंतर मला शिवसेनेत प्रवेश करावा लागेल. मग मी स्थापन केलेला स्वाभिमानी पक्ष काय विलीन करायचा का शिवसेनेमध्ये, हे माझ्याकडून तरी होणं शक्य नाही आणि मी मशाल चिन्ह घेणार नाही. मग त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर केला, त्याच्याबद्दल माझी काय हरकत नाही. पाठिंबा द्यायचाच आहे तर मग एक वेळा त्यांनी मातोश्रीपर्यंत आलं पाहिजे. ठीक आहे म्हटलं, शेवटी उमेदवाराला मत मागण्यासाठी अनेकांचे उंबरठे झिजवावे लागतात म्हणून मी गेलो. परंतु अशी सुरुवात शेवटच्या क्षणी अशी अट घातल्यानंतर मी नकार दिला.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या चौरंगी लढतीमध्ये आपला विजय निश्चित आहे असा दावा राजू शेट्टी यांनी केलाय. ठाकरे गटानं जाहीर केलेले उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर म्हणजे साखर कारखानदार पुरस्कृत उमेदवार आहेत. दुसरीकडे ठाकरे यांनी गेल्यावेळी आपला शब्द फिरवला अशी टीकाही शेट्टी यांनी केली.
माझ्या विरोधातले जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर, त्यांचे वडील गेली वीस वर्ष सांग सांगली जिल्ह्यातील विश्वास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत आणि ह्या सगळे कारखानदार आज त्यांच्या पाठीमागं पूर्ण ताकदीनं उभे राहिलेले आहेत. तेव्हा हे कारखानदार विरुद्ध शेतकरी असाच ही लढाई आहे. फसवलं असं मी म्हणणार नाही, परंतु शब्द फिरवला असं म्हणता येईल. कारण फसवलं म्हणण्यापेक्षा विश्वास ठेवायचा, कारण मी आघाडीतच नव्हतो तर फसवण्याचा मुद्दा येतोच कुठं. पण नंतर मला माहिती कदाचित सगळे साखर कारखानदार जाऊन भेटले असतील आणि परस्पर काटा काढण्याची एक नामी संधी आलेली आहे, आम्हाला ती संधी द्या असंही बोलले असतील.
उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीतील नेता बनवण्यासाठी आम्हीच प्रयत्न केले असा दावाही राजू शेट्टी यांनी केला. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतील बैठकीपूर्वीच सांगलीतून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. त्यातून त्यांचा सांगली जिल्ह्यातून काँग्रेस संपवण्याचा इरादा स्पष्ट होतोय असंही शेट्टी म्हणाले. ठाकरे गटात येऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं काम सुरू ठेवण्याचा सल्ला खासदार संजय राऊत यांनी दिलाय. त्याबद्दल शेट्टी यांना विचारता त्यांनी खासदार राऊत हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत येऊन शिवसेना ठाकरे गटाचं काम करू शकतील का असा प्रतिप्रश्न उपस्थित केलाय.
कुठंतरी सांगलीचं निर्णयसुद्धा वसंतदादा घराणं संपवायचं म्हणून असा घेतलाय का काय असं वाटण्यासारखी शंका निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीची निर्मिती जेव्हा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला झाली आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वपदी माननीय उद्धवजी ठाकरे यांची निवड झाली, त्यावेळी त्यांच्या निव नेता निवडीच्या बैठकीमध्ये माननीय छगन भुजबळ हे सूचक होते आणि मी त्यांचा अनुमोदक होतो. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये उद्धवजी ठाकरे यांचं यांना नेता करावं या सूचनेचा मी अनुमोदक होतो. मग मग असाच म्हणजे महाविकास आघाडीमध्ये इतक्या याच्यामध्ये जडणघडणीमध्ये आमचा हिस्सा होता. संजय राऊत शिव स्वाभिमानी शेतकरी संघटनेत येतील आणि शिवसेनेचं काम करत राहतील.
जमीन अधिग्रहण कायद्यामध्ये दुरुस्ती न करता शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जात आहेत. त्यातून शेतकऱ्यांना केवळ साठ टक्के नुकसान भरपाईची रक्कम मिळणार आहे. त्यामुळेच शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय. शेती आणि शेतकऱ्यांचा बळी देऊन हा महामार्ग होऊ देणार नाही असंही शेट्टी यांनी स्पष्ट केलंय. पत्रकार परिषदेला सावकार मादनाईक, राजेंद्र गड्ड्यानावर, अजित पवार, विठ्ठल मोरे, स्वस्तिक पाटील, वैभव कांबळे उपस्थित होते.